नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण नवरात्रीमध्ये देवीच्या घटाला आपण ज्या कडाकण्या बांधतो त्या कडाकण्या करणार आहोत. या कडाकण्या खूप छान होतात, चवीला तर खूपच सुंदर लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत. तर चला या कडाकण्या करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. कडाकणी करण्यासाठी इथे मी या कपने मोजून 1 कप मैदा घेतला आहे. आता हा मैदा मी चाळून घेतला आहे. मैदा नेहमी चाळून घ्यायचा. आता आपल्या घरामध्ये या साईजचे चमचे असतात, तर मी बरोबर 4 चमचे साखर घेतली आहे. तुम्हाला जर थोडा एक्स्ट्रा गोड पाहिजे असेल तर एखाद चमचा वाढवला तरी चालेल. आता ही साखर एक अर्धा कप दुधामध्ये मिक्स करून गरम करून विरघळून घ्यायची आहे आणि मग ते दूध थोडं कोमट करून घ्यायचं आहे. आता आपण पहिला साखर विरघळूया. आता मी त्याच चमच्याने 1 चमचा तूप घेतलं आहे आणि ते तूप अगदी कडकडीत गरम करून घेतलं आहे. ते पिठावर घालून घ्यायचं. तूप एकदम व्यवस्थित गरम करायचं आणि पहिलं सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आणि मग हाताने सगळ्या पिठाला ते तूप व्यवस्थित चोळून घ्यायचं. तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लागायला पाहिजे. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालूया मीठ, अगदी चवीनुसार थोडंसंच मीठ घालायचं. आणि जे आपण दूध आणि साखर गरम करून घेतलंय दूध विरघळून, ते कोमट आहे, ते थोडं थोडं घालत आता आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं. एकदम नाही घालायचं, अगदी थोडं थोडं घालायचं आणि असं दाबून ते पीठ व्यवस्थित असं घट्ट त्याचा गोळा मळायचा. म्हणजे खूपही घट्ट नाही करायचं आणि खूपही सैल नाही, मध्यम असं आता हे पीठ आपण मळून घेऊया. याच्यात वेलची पावडर घालायची राहिली आहे, वेलची पावडर घालून घ्यायची आणि हे दूध अगदी थोडं थोडं करत मिक्स करायचं. खूप दूध एकदम नाही घालायचं, नाहीतर पीठ पातळ होईल. आता मी हे व्यवस्थित मिक्स करते आणि तुम्हाला मळून दाखवते. मळताना खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप पातळही मळायचं नाही आपल्याला. तुम्हाला व्यवस्थित मळून दाखवते. तर इथे बघा, ही माझी कणिक मळून तयार आहे. असं मळायचं म्हणजे खूप पण घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही. आपण करंजीचं जे वरचं कवर असतं ते कसं करतो तसं करायचं. आणि आता याला झाकून एक तासभर असंच ठेवून देऊया. आता इथे पीठ भिजत ठेवून एक तासभर झाला आहे. हे बघा, पीठ व्यवस्थित भिजलंय. आता काय करायचं, आता मी ह्याचे दोन गोळे करते. आणि याला थोडं लाटून घेऊया. खूप जाडही लाटायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही आहे. मैदा आहे त्यामुळे ते लाटताना थोडंसं आकसतं पीठ. त्याला व्यवस्थित अगोदर लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं मी असं लाटलं आहे, एवढ्या जाडीला असं लाटून घेतलं आहे. आता मी काय केलं आहे, एका भांड्यामध्ये एक अर्धा चमचा तूप आणि त्याच्यामध्ये तूप पहिला अर्धा चमचा थोडंसं पातळ केलं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घातलं आहे आणि त्याचा साठा तयार केला आहे. त्यातला थोडा याला इथं या पोळीला लावून घ्यायचा आहे. मी निम्मा लावला आहे. आणि आता काय करायचं, याला असं गोल गोल करायचं, थोडं घट्ट रोल करायचं. हे बघा असं. आणि आता आपल्याला ज्या साईजचे गोळे करायचे आहेत त्या साईजमध्ये कट करून घ्यायचं. असे एकसारखे गोळे कट करायचे. आता हे जे कडेचे एंड आहेत ते थोडेसे हाताने तुम्ही असे थोडे दाबून घ्यायचे आणि प्रत्येक गोळा घेताना असा तिरका घ्यायचा, म्हणजे हे लाटताना असं तिरकं लाटायचं आहे आपल्याला. आता आपण लाटायला सुरुवात करूया. तर इथं मी एक गोळा घेतला आहे आणि आता हा गोळा घेतला की त्याला असा पुढच्या साईडला दाबायचं आणि थोडं पिठात घालून याला लाटून घेऊया. हे बघा, असं लाटायचं. हे बघा, आता मी असेच सगळ्या पहिल्या पाऱ्या लाटून घेते. दुसरा गोळा ठेवलेला तोही मी घेतलाय. राहिलेला साठा त्याला लावायचा आणि मगासारखंच ह्याचा आता रोल करायचा.
असा रोल करायचा आणि याचे गोळे कट करायचे. तुम्हाला जर त्याला असं तिरकं हे करून करायचं नसेल तर आहे असा गोळा गोल करून जरी लाटला तरी चालतो. म्हणजे आता हे कडेचं दाखवते, गोल तिरकं करायचं नसेल तर हा गोळा तुम्ही आहे असा गोल जरी केलात आणि गोल करून जरी असा लाटलात तरी चालणार आहे. आता हेही मी लाटून घेते. इथे बघा, मी आपण दुसऱ्यांदा जे गोळे केले होते त्यातला गोळा घेतला आहे आणि याला आपण आता एकदम पातळ लाटायचं आहे, जाड नाही ठेवायचं, एकदम पातळ करायचं. मी याला गोल करून घेतलं आहे, तिरकं नाही केलं आहे. शक्य होईल तेवढं हे पान पातळ लाटून घ्यायचं आपण. मैदा असतो तो लाटताना असा थोडा आकसतो, त्यामुळे त्याला असं उलटसुलट करून लाटायचं, म्हणजे लाटायला पटकन होतं आपल्याला. थोडंसं पीठ लावूया. हे बघा, असं एकदम पातळ लाटायचं. आता माझ्याकडे इथं एक कडाकणीचा साचा आहे, हे बघा असा साचा आहे, तर मी त्याने कट करणार आहे. आता मी या साच्यापेक्षा थोडंसं मोठ्या आकाराचं लाटून घेतलं आहे. हे याच्यावरती व्यवस्थित प्रेस करायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि याला थोडं असं केलं की हे बघा, ह्याचे हे किनारे आहे ते काढून टाकायचे. तुमच्याकडे जर असा साचा असेल तर असं करा, तळल्यावर ते खूप छान दिसतात. हे बघा, आता जे निघालं नाही आहे ते असं कट करून टाकायचं. तुम्ही 2-3 एकदम लाटून जरी त्याला कट केलं तरी चालतं. हे बघा, हे असं झालंय. आता मी बाकीचे राहिलेले गोळे असे लाटून असे याला साईडने कट करून घेते. तुमच्याकडे जर कडाकणीचा असा साचा नसेल तर काय करायचं, आपल्याकडे करंजी कट करण्याचं जे असतं चिरणं ते घ्यायचं आणि त्याने असं बॉर्डर जरी तुम्ही केलात तरी ते खूप छान दिसतं तळल्यावर. असं देखील करू शकता. हे बघा, असं देखील फार छान दिसतं. हे बघा, आता आपण हे सगळं करून झालंय. हे बघा, इथे आता मी हे सगळं असं करून घेतलंय. आता आपण तळायला घेऊया. इथे बाजूला तेल गरम करायला ठेवलंय. तेल मध्यम गरम झालंय. आपण त्या तेलात हे घालून घेऊया. हे बघा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की लाटताना एकदम पातळ लाटायचं, जाड लाटायचं नाही. आणि जेव्हा तुम्ही जर गरज वाटली, कारण आता हा मैदा असतो, हा असा तेलात गेल्यावर थोडा म्हणजे आपण लाटून ठेवल्यावर थोडा आकसतो, तर काय करायचं, तेलात घालायच्या आधी एकदा परत थोडंसं याला लाटून घ्यायचं. अजून एक दाखवते घालून. हे बघा, आता मी परत एकदा त्याला लाटूनच तेलात टाकलंय. खूप छान होतात, अजिबात तेलात सुटत वगैरे नाही. आता मी सगळ्या कडाकण्या अशाच तळून घेते. आता हे बघा, इथे मी सगळ्या कडाकण्या करून घेतल्या आहेत. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये एक 16 ते 17 कडाकण्या झाल्या आहेत. आता ही कडाकणी जवळून बघा, अजिबात तेलकट होत नाहीत आणि छान कुरकुरीतही आणि खुसखुशीत असं दोन्हीही असं छान तयार होतं. आपण त्याला मध्ये जो साठा लावलेला असतो त्यानेही छान अशी झाली आहे कडाकणी. तर अशी कडाकणी तुम्हीही नक्की करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.